नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आशिष मोरे रिक्षावाला हे यूट्यूब चॅनल. तर सकाळी उठलो. सकाळी उठल्याच्या नंतर आमचं रोजचंच बसण्याचे ठिकाण बाबळीखाली आम्ही सर्व मुलं येऊन बाबळीच्या खाली निघलो. तर चालली होती आज रिक्षा कुठं चालला, तर आज आपला रिक्षाचा दौरा सिंदखेड राजा तालुक्यातील धांदरवाडी या गावाला होता. मग नंतर सगळं काम आटपल्याच्या नंतर रिक्षा आपला धांदरवाडीच्या रस्त्यानं चालला, जयपूर मार्गे रस्त्यानं धांदरवाडीला चाललो होतो. पण गंमत अशी झाली, समोर पेट्रोल पंप नसल्यामुळं जयपूरला रिक्षा थांबावा लागला. एका हार्डवेअरच्या दुकानामध्ये ठिकाणी डिझेल मिळत होतं, त्या दुकानातून रिक्षासाठी 4 लिटर डिझेल घेतलं. माझ्यासोबत स्वप्नील होता. डिझेल टाकल्याच्या नंतर परत आपला रिक्षा चालू केला आणि धांदरवाडीच्या रस्त्याने आम्ही चाललो होतो. चौफुली, शिवली, शिवणगिरी, पास्ता या मार्गाने आम्ही धांदरवाडीला जात असताना समोरच धांदरवाडीच्या गाव लागण्याच्या अगोदर आपल्या पाहुण्याच्या घरी आम्ही रिक्षा थांबवला. रिक्षा थांबवल्याच्या नंतर पाहुण्यांना आम्हाला चहा पाण्याचा कार्यक्रम केला. रिक्षा रोडच्या साईडलाच आम्ही पार्किंगला केला. सर्व पाहुणे मंडळी पाहुण्याच्या घरात चहा प्यायला गेली आणि मी रोडच्या साईडला रिक्षा पार्किंगला गेला. चहा पाणी प्यायल्याच्या नंतर, पाहुण्या रावण्याला भेटल्याच्या नंतर परत आम्ही रिक्षा चालू केला व समोरच 2 मिनटाच्या जवळच परत आपल्या एका मित्राचं पाहुण्याचं शेत सापडलं व त्या शेडच्या शेतामध्ये एक शेडनेटचा मोठा प्रोजेक्ट त्यांनी उभारलेला होता. या शेडनेटमध्ये चांगल्या प्रकारचं उत्पन्न त्यांना अपेक्षित आहे. जवळजवळ या शेडनेटला त्यांनी 2 ते 2.5 लाख रुपये खर्च करून हे शेडनेट आपल्या शेतामध्ये उभारलं होतं आणि एक मोठ्या उत्पन्नाची अपेक्षा त्यांना या शेडनेटमधून आहे. हे आमचे जे आपण समोर जे पाहुणे दिसते त्यांचं नाव अर्जुन काळे आहे. ते सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि इंजिनिअरिंग करत असताना त्यांचं सगळं काम हे घरबसल्या असतं कॅम्प्युटरवर आणि सगळं कॅम्प्युटरचं काम करत असताना ते त्या शेतीसुद्धा करतात. बघा, इंजिनियर माणूस शेती करतो, ही एक मोठी आनंदाची बाब आहे. आणि त्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर आपण पाहुण्याशी थोड्या गप्पा गोष्टी मारल्या. त्यांनी कशा प्रकारे काय केलं या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेतल्या. नंतर मग आपण परत आपल्या कामाला निघालो. मग नंतर पाहुण्यानं त्यांच्या घरी जेवणाचा कार्यक्रम झाला. घरी पोहोचलो. पाहुण्याला मोठ्या मनानं जे आम्हाला टाईल टोपीचा चढवण्याचा कार्यक्रम केला, जेवण खावण केलं आणि परत मग आम्ही रिक्षा चालू केला आणि आपल्या गावाकडे येण्याच्या मार्गाला आम्ही निघालो. तर गावाकडे येत असताना भोसा, धांदरवाडीच्या जवळच एक भोसा हे गाव आहे आणि भोशाचा माळ एवढा खतरनाक आहे, कारण आम्ही 7-8 जणं, 5-6 जणं रिक्षामध्ये होतो आणि रिक्षाला चढत असताना जरा मुलं रिक्षा चढतो की नाही कसं, परंतु दुसऱ्या पहिल्या गिअरवर तो माळ मी चढवला आणि परत मग मस्त असं वातावरण त्या भोशाच्या माळाचं होतं. एक निसर्गरम्य वातावरण, बघा कसंपैकी वातावरण आहे. मस्त या वातावरणाचा आनंद घेतला आणि आम्ही घरी आलो.